हॅलो गाईज, हॅलो सर पाकुड चढे.
चौदा एप्रिलची तयारी.
चौदा एप्रिलची ड्युटीला जायचं.
ड्युटी लागली किती वाजले?
अं, दहा वाजले.
दहा वाजले.
हो.
तू दादा, मी तुला काहीच करणार नाही. त्या माईने मला सकाळ सकाळी चहा पण दिली नाही. काय काम लावून दिलं पाहिजे?
इकडे खाली आहे एवढं ते पेपर.
मेरी बाप की जयंती मला माहिती, मेरी बाप की जयंती आहे.
ए बाबू, नीचे आव.
अं,
ते पेपर पासले, ते उभा राहिले बाहेर.
दोन थांबा लागला होता.
नाही ना, त्यांना ड्युटीला जायचंय. ते मगरे बाई सुने.
दोन थांबा रे.
साहेब चढ वर एवढा माझा राडा. आपली एप्रिलची तयारी खूप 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 खूप.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो.
जय सो. माझ्याकडून पेपर फसलाय मशीन मध्ये.
हाती तुला हात लागो.
काय रे, हिरवा बांधला हिरवा.
नाही रे, इकडे या तुम्ही. इथं आय आलंय ते.
आज कॅन्सल कर ना, गुन्हे ते गुन्हे
हा.
निघला का?
निघला, काढा मी.
म्हटलं का पेपर कशी द्या ना तुम्ही त्यांना सांग, त्यांच्या मशीन मध्ये का असं काही झालं असं नाही पेपर झालाय का?
पेपर फसला होता माझ्याकडून. ते पेपर त्या बापाने सकाळी कोणी जॉरस काढले.
पप्पा वाटते ती बघ. किती कोण बाहेर आहे बरोबर स्वतःची गलती पाहिजे.
पप्पा सोप पप्पा सोप्पा आहे मला माझ्यासाठी. पप्पावर लोटायला काही पण चुके गुन्हा.
ओ बाप्पा, आंघोळ करायला म्हणजे झालं. पप्पा आंघोळ.
याला याची राहिली. आज आंघोळ करू नको तू.
ओ भाऊ.
आज आंघोळ नाही, आज दिवसभर काम आहे.
काम आहे. मी काय
आ आले आले. हे पेपर फसला होता मध्ये मशीन मध्ये.
बंद कर.
आले आले.
थोडे इकडे सारखं.
कोणला?
कुठे आहे बाप्पा तुम्ही?
हा, एकदम ओके.
काय हो?
एकदम ओके. बघा साहेबांनी कसं साफसफाई केली. टॅक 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 टॅक.
इकडे घे फ्रीज.
उलट जर का पडलं एखाद्याला डोकं काय.
धरून दे ए.
नाही पडत, मी एकटी चढते मी. आणि ही छोटी बी झाडा.
या पाय बरेचसे झाडे नाही बाहेर काढले ना.
हा, मस्त ते ठोक्यावर थोडा हात फिरवा. हे काय रांगोळी का काय सा- वल्ल शिमेंट आहे, कोरडं शिमेंट लावलं.
फ्रीज इकडे घेते की इकडे?
हा हा, जवळ घेता मग.
मग तू एकटी पण खाती.
चढते ना पिऊ मी.
स्पायडरमॅन.
पप्पा घरी नसल्यावर कांड करते मी काही पण.
पडली तर काय व्हायची माहिती का?
हा.
अं, मी चालायला गेली नाही तर तीन पडली आपली.
इकडे घे फ्रीज. मी उभा राहतो. ए, फ्रीज इकडे घे.
काय काम लावलंय काय मला?
पप्पाच्या हातात बोलते दोन मिनिटं.
जरा फोन असं.
चला या का काम केलं माहिती का? देवाने दोन हात केले ना.
ओके.
इकडे इकडे खेटून घे, खेटून.
मग तुम्ही आता किती काळ भांडे लावायचे?
आता लय काम आहे मला.
दे इकडे आता.
काय देऊ?
हे झाडू.
कोणचा?
हे कोण टाकणार का रे? याचं काय काम आहे हो?
कोण आहे ते हो?
<laughs> कोण नाही, हा जड लय नाही एक.
हा, इकायचं नाही ते, अं, याची मशीन आहे, मशीन म्हणजे हे काय चालू
हा.
ते चॉकलेट.
काय चाटू झाला ह्यो? आणि तीनशे रुपयाचा चाटू घेतला होता, खराब निघला बा.
हो बरोबर.
गोदाड्या व्हायला.
धर लवकर. हा. ए, धर लवकर, टाइम झाला खा रे.
पागल की कडे आली पप्पा, दहा वाजले वन बाय टू करू, जाऊ द्या आपल्याला.
झाडू दे तिकडे.
ते खराब तुटला तर आलाय, ते गोदाड्या धुतलं ते एक बार त्याने तर आपला.
म्हणजे याला तो डोक्यातच शिकावं.
हा ना. <laughs> निब्बर होता मस्त लय.
काय याच्यात काय पांढरं काय आहे?
शिमिट ते राहू दे, लागत आहे शिमिट बी आपल्याला काम. शकलो पाहिलं किती आहे.
याला काय करू?
त्याच्यावर जा हात मारा आणि कोपऱ्याने हात मारा ते कोण. आणि ते शिमिट वाटलंच आहे ना, अं, ते याच्यावर ठेवून द्या. ही फळी ठेवा, हे प्लाउट ठेवा.
पाय मग चांगलं निघत नाही व्हिडिओ डबल. मला माहिती तुझी वर येत आहे कशी पाय. आता मी स्वतःच्या डोळ्या पाहिले इकडे तिकडे कॅमेरा केले.
चल मदत कर.
वय घरी.
हं.
ओके.
काम लागून.
ते तिकडं तिकडं हे ते भिंतीच्या कडाला. हा किती?
ते काय वा स्वतः
हा तुम्ही टाका ना. हं. लय जड आहे बाबा ते बी. आणि ते सिमेंट आहे का ढवळं सिमेंट, ते बी त्या प्लाउटवर ठेवून द्या.
हा.
म्हणजे म्हणजे आता ते टोपले टापले बसन इकडं या साईडला, तेवढी जागा रिकामी राहील. आणि हे बकेट तिकडे आले की त्या याला ऊस खो- खेटवा. घाण नाही ना काय तुम्हाला?
अहो लय भारी आहे बाय, काही लय भारी ते कलर मारला ते.
झोपते का? याची झोपायची.
पिव म्हणतो, पिवला लई इच्छा आहे कोटमाळे उचलायचं. कोटमाळा जायचं का तुला?
त्याला अवतार संचारी.
या याला खेटून. हा, बास.
कोण नको आली तर
नाही ना पडती ना, बसतीन का? बसत असल्या तो अशा झोपून झोपून.
नाही बसत. जागा लय कमी लागणार आपल्याला.
हा ना मग झोपून.
हम्म.
हं, ठेवा ऍडजस्टमेंट. झोपा. हा, झोपा. हा जमलं.
अरे भारी जमलं.
हॅलो.
कोंडा आला इथं.
हा पडणार नाही ना?
नाही नाही, अजिबात पडू शकत नाही. येईल इथं.
हा चल. हा चल, ओके ओके.
ए मी आऊ करता नाही बाकी बोलू.
नाही पडत, नाही पडत इथं.
लय भारी, नाही पडत.
हा
येईल इथं, कोंडा येईल ना इकडे, येऊ शकत नाही ते.
कामगारचे भांडे आहेत आपल्या वरती ते.
ओके, आता इथं काय काय पाहिजे?
आता इथं ते घासून टोपले टापले.
टोपले आपल्या याच्यावर बसले तुला ते.
हा टोपले टापले त्याच्यात बसू आणि इथं डबे ते ठेवू असे. डबे घासले. उतरा तुम्ही खाली. झालं का?
पान लावा लांब होईल.
लावा नवा आता.
अरे बाबा, वन बाय टू करू याला आपण मला.
लावा छोटी बकेटीत लावा पटकन पटकन तर आपण.
हे याच्यात मी ढवळशी मी थोडं होतं वाटतं, हे नाही ठेवलं यार.
ते रीत कुसायची बिलकुल काय
नाही ना लागत ना. हे बाप कशाने झाले हे?
साधारण ते
नाही व रॅक घासली तिथं.
काय
रॅक असे खळ
खाली छोटी बघ कुठे आहे? काय
आज मध्ये असेल ना बोर्ड उचलावर तेवढं.
पप्पा one by two bag one by two.
काय
याचं चालू वन बाय टू करून वन बाय टू करू, टू बाय टू करू. राडा
हा.
दादूला खोकट्याचं औषध पाहिजे नाही. रात्री त्याला बाटल्या आणल्या दोन मी औषधाच्या तिथून. हाव
काय?
काय
ते पाणी आहे ना नाही काय नाही मग करू बस ते राडा सारा ग- हे घेऊन घरात घेऊन
ऐ
भाकर खाल्ली का? भाकर खाल्ली का?
मग याच्यात ड्रामा
कुठं ठेवते? रानात लोक तुकडे भरून ठेवतात, आपण कपडे तुकडे माणसाचे.
तुकडे कायचे
एका बायाने नाही का नवरा कापून ड्रामात भरला?
हा डावरा कापून नाही बाबा, आपण भांडे भरून ठेवले
नवरा कापला, मारून टाकलं त्याला, कापला आणि ड्रामात भरलं.
ड्रामात भरून ठेवला होता त्या याच्यावर.
उस्मानाबाद कुठलं झालं का ते?
कुठं झालंय काय नाही.
महाराष्ट्रातच झालं.
तिकडं.